नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत koshimbir. तर koshimbir खूप प्रकारे बनवली जाते. आमच्या भागामध्ये जी लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढली जाणारी koshimbir आहे तशा पद्धतीची koshimbir आज आपण बनवणार आहोत. तर ही koshimbir उन्हाळ्याच्या अनुषंगाने बनवली जाते, एकदम पटकन तयार होते. चला तर सुरुवात करूया. तुम्हाला जर Meals Marathiच्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की लाईक करा. तर त्यासाठी इथे मी एक छोट्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर कांद्याचं साल काढून मध्ये कट करून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला जो काही चरचरीत किंवा तिखटपणा आहे तो निघून जाईल. त्याचबरोबर अर्धी वाटी द्राक्ष, एक मध्यम आकाराचा गाजर, एक मोठी काकडी, एक मिरची, एक छोटा टोमॅटो आणि कोथिंबीर या सगळ्या गोष्टी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता टोमॅटो कट करताना यातलं पाणी आणि बिया काढून कट करायचं. इथे मी सगळ्या गोष्टी एकसारख्या आकाराच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता याला एका भांड्यामध्ये एकत्र करून घेऊयात. मी काकडीचंही साल काढून कट केलेले आहे, हवं तर तुम्ही सालासकटही कट करून घेऊ शकता. द्राक्षही दोन भागांमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मिरची ही एकदम बारीक कट करून टाकायची आहे. आता याच्यामध्ये एक वाटी भरून दही टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा दळलेली साखर टाकणार आहोत. बिना दळताही टाकू शकता, फक्त मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे व्यवस्थित विरघळेल. आणि चवीपुरतं मीठ टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गावाकडे लग्नात जी koshimbir बनवली जाते ती फ्रीजच्या बाहेरच ठेवली जाते, पण ती खराब होऊ नये आणि छान थंडगार राहावी म्हणून त्यात मोठा बर्फाचा तुकडा किंवा ज्याला तुम्ही ढेपही म्हणू शकता ती टाकली जाते. पण ही koshimbir आपण घरीच बनवतोय तर याला आपण फ्रीजमध्ये ठेवून छान थंडगार सर्व करू शकतो. तर सर्व करायच्या आधी किमान अर्धा तास तरी बनवून ठेवा, म्हणजे कोशिंबीरीची छान चव लागते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.